WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आजच्या डिजिटल युगात मोबाईल गेम्स आणि स्क्रीनचा वापर वाढल्यानं मुलांचं बालपण आणि पारंपरिक खेळ हरवत चालले आहेत. या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी बालदिनी “एक खेळणे शाळेसाठी आणि बालपण टिकवण्यासाठी” हा अभिनव उपक्रम आम्ही आमच्या मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये राबवला. या उपक्रमाला पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खेळातून शिकण्याचा अनुभव उपस्थितांनी घेतला. खेळण्यातून शिकूया, बालपण जपूया हा संदेश देत संपूर्ण शाळा हसऱ्या चेहऱ्यांनी आणि खेळण्यांच्या रंगीबेरंगी दुनियेत न्हाऊन निघाली. ईश्वरपूर येथील मुक्तांगण प्ले स्कूल उपक्रमशील शाळा म्हणून परिचित आहे. शाळेच्या आवारात खेळण्यांची केलेली मांडणी लक्षवेधी होती. उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला एक खेळणे शाळेसाठी आणण्याचे आवाहन करण्यात आले होते. खेळण्यांच्या माध्यमातून आनंदाचा कोपरा तयार करण्यात आला होता. प्रत्येक मुलानं स्वतःच्या खेळण्याची छोटीशी कथा सांगितली. ते खेळणं त्यांना कसे आवडले आणि आता ते इतर मित्रांसोबत का वाटून घ्यायचे आहे, हेही त्यांना आम्ही समजावून दिले. या संवादातून मुलांच्या भावना, विचार प्रकट करण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढला. शिक्षकांनी खेळण्यांचा वापर करून विविध शैक्षणिक क्रिया आणि थीम बेस्ड गेम्स घेतले. रंग, आकार, वजन, आकृती ओळख खेळ, बांधकाम खेळ, पझल्स, टाकाऊपासून तयार केलेल्या साधनांच्या साहाय्याने गोष्टी सांगणे, नाते समजावणे, रंगसंगती.
नमस्कार, मी विनोद मोहिते, इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल अँड ॲक्टिव्हिटी सेंटरचा संस्थापक सचिव. बालदिनाच्या पार्श्वभूमीवर चला खेळूया आणि बालपण जपूया असा संदेश देणारा अनोखा उपक्रम आम्ही राबवला. एक खेळणं शाळेसाठी आणि मुलांचं बालपण टिकवण्यासाठी हा पालकांना संदेश देत आम्ही खेळण्यांचं संकलन केलं. काही खेळणी पालकांकडं तयार करून घेतली. ही तयार केलेली खेळणी याच्यासोबत मुलांनी प्रचंड धमाल केली. खेळणी खरेदी करताना बऱ्याचदा पालक चुका करतात. आपल्या मुलाचं वय विचारात न घेता, त्याची बौद्धिक क्षमता विचारात न घेता कोणतीही खेळणी खरेदी करतात. असं करण्याऐवजी त्या मुलाचं वय लक्षात घ्यावं, त्याचे विचार करायची, निरीक्षण करायची शक्ती लक्षात घ्यावी आणि त्यातून कोणतं खेळणं निवडता येईल यासाठी आम्ही इचलकरंजी येथील विजयकुमार सोनी यांना सोबत घेऊन पालकांनाही मार्गदर्शन केलं. कारण खेळण्यातून मुलांना खूप काही शिकता येतं हे आम्ही गेली पंधरा वर्ष झालं काम करतो आहे. बाल बालदिनाच्या निमित्तानं पालकांनी संकलित केलेली खेळणी आम्ही एकत्रितरित्या स्कूलच्या टॉयज गॅलरीमध्ये ठेवतो आहे. रोज एका खेळण्यासोबत जरी खेळलं तर पुरेशी वर्षभर पुरेल एवढी खेळणी आमच्याकडे संकलित झालेत. यातून आम्ही एकच संदेश दिला की मुलांना खेळू दे, त्यांना बालपण जपू दे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांनी जे प्रशिक्षण घेतलं की खेळणी कशी बनवावी, कोणत्या आशयाची बनवावीत, आपल्या मुलाचं वय काय आहे, त्याला विचार करण्यास कसं प्रवृत्त करावं, हे करत असताना जर पालकांनी आठवड्याला एक खेळणं बनवलं तर वर्षभरामध्ये साधारण बावन्न खेळणी बनली जातील. आणि या खेळण्यातून मुलांचं स्क्रीन टाईम, जो मुलं मोबाईल बघतायत, टी व्हीच्या समोर आहेत, हे कमी करता येईल आणि या खेळण्यांसोबत खेळत खेळत खूप काही शिकता येईल, असा हा आमचा प्रयत्न होता आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद पालकांनी दिला. या अनोख्या उपक्रमातून आम्हाला सांगायचं आहे, तुम्ही मुलांसाठी स्वतः खेळणी बनवा, खेळत खेळत मुलांना शिकू दे आणि सहशिक्षणाची प्रक्रिया आयुष्यभर आहे.
नमस्कार. माझी मुलगी प्रिशा विशाल पाटील ही मुक्तांगण प्ले स्कूल ईश्वरपूर या ठिकाणी यू के जीच्या वर्गात आहे. या अ, अ, स्कूलमार्फत बालदिनानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवला गेला. एक खेळणे स्कूलसाठी या निमित्ताने पालक आणि बालक यांच्या संयुक्त विद्यमाने एक खेळणे बनवायचे होते, ज्यामध्ये मी आणि माझ्या मुलीने तराजू बनवून दिला होता. या अ, खेळण्याच्या माध्यमातून मुलांना दैनंदिन व्यवहारातलं ज्ञान यावं आणि त्याच्या माध्यमातून त्यांना व्यवहारा व्यवहाराविषयी जागृती व्हावी असा एक उद्देश होता. या ठिकाणी त्या खेळण्याच्या माध्यमातून माझ्या मुलीने अ, प्लॅस्टिक वापरू नये हा अजून एक संदेश मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खरं तर ह्या अ, स्तुत्य उपक्रमाबद्दल शाळेचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.